हे धुमसवू नको रे.
हे
म्हणजे माझ्या डोळ्यात कांदो बसलो.
अरे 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 लसूण घ्या असतो अरे.
तुझं माई एकशे एक गाये घालता, ती गाये घालवा त्याला बक्षीस मिळतो.
भांडासाठी एक
कॅश किती आहे? असं मी बघ माझं होतं ना कसं.
तुझं आणि माझ्यात फरक आहे ना, कोणात तरी दाखवलं.
ते पीस बरोबर होते.
अरे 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 लसूण घ्या असतो अरे.
का? हेल्मेट घातलंय आणि सगळ्यांनी कांदोच कांदो कापतात ना म्हणून.
हे कोथिंबीर दे, कोथिंबीर दे.
फायनल टच फोटो काढा.
ए कोथिंबीर दे माझ्या, कोथिंबीर दे.
तुझं माई एकशे एक गाये घालता, ती गाये घालवा त्याला बक्षीस मिळतो.
भांडासाठी एक
ना गाडी घालतोय ते.
जवळ घे.
टप में टाकी दम मारीत राहिला ठेवला.
म्हणजे माझ्या डोळ्यात कांदो बसलो.
तुम्ही बघू शकता.
भरून टाका या सगळं. लसूण सोला, लसूण सोला.
आहे ना स्प्राईट. मिक्सर लावायचं आता.
पाहिजे थोडं.
ते चिकन आहे. तर आता इथे चूल केलेली आहे.
सात आठ वेळा खाल्या.
या चुलीवरती आता बिर्याणी, चिकन ग्रेव्ही सगळं याच्यावरती बनणार आहे.
बनव. म्हणाला तुका मी अजून जाऊन बसलो नसतो ना.
ठेवलंय
माझा आवाज नाही बसला म्हणून मी शांत राहिलो. अजून
अजून भोसडा आहे जाऊन.
आवाज बसला.
गाडी निशी चाडो करतलो सर्व जाऊन.
वत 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 सगळं वत.
वत वत रे.
वरतून तेल टाका.
वत पाणी. थांब हा जरा, हे कपडे कपडे बघ कपडे.
होय.
आई गाईस, आमचा संकेत वायगणकर पाणी भरत आहे, पण तिथे काय पाणी दिसत नाही.
विहिरीतून पाणी भरतायत ते लोक.
बॅटरी मारणारच बरोबर नाही आमचा.
बरं मोबाईल ठेवा तिथे. हे आग इकडे
हे ग्रेव्ही आहे.
आणले आणले.
कोण मेला परत आता?
लाईट गेले वाटतं ना.
ए कोथिंबीर दे, कोथिंबीर दे.
फायनल टच फोटो काढा.
ए कोथिंबीर दे मायाच्या कोथिंबीर दे. हाय दे.
एक किलो पीठ दिले ना, समजला?
झालं मारलं.
हे मोबाईलचे टॉर्च ऑन करा ना रे.
ए घामेल दे, ए घामेल दे.
काहीतरी करून
ह्या जास्तच
हे संपून टाक खाली नंतर.
अरे खाली त्या लय राहू तुला मग.
ए तू मा- तू त्या ऐकत- मार रे, ऐकत राहा नको, तू मार टाक सांगते टाक.
तुझ्या पद्धतीने टाक तू.
मार भात मार खाली चिकचिकीत राहू. आता पोळी मारून टाकू बरं.
चमच्याने
बघा धरा नाही.
यहाँ पे रंग का प्रयोग हो रहा है.
आणि त्या कर.
हे लास्टला ना कोथिंबीर.
तुका चांगला भेटला त्याच्यावर.
भाजलेलो कांदो आहे असा.
तू बॅटरी नको मारू अरे.
खाली वाक गौऱ्या, खाली वाक रे.
त्याच्यात एक चमचा बुडवतो, परत टाकतो, परत टाकतो. वायच रावला.
लवकर लवकर लवकर, जर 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 जर.
किरकोळ रावला रे.
हे सर
लाव ना इथे तू.
हे लावा लावा पटापट.
त्याका काढू दे तिकडे रे.
या बैलो मध्ये.
बाजूला, बाजूला.
चेतनो पीठ मळता दम लावू.
रे टोपा एक कलर
ए बाळा.
बस मार काय त्या झाकण. ए पाणी टाकते का आधी? बाळू.
पीठ लावता रे तो.
लाईटीवर बसला.
तो का पीठ मळता?
ए ए उलटा चला.
ए तू तू धुंड आण, तू धुंड आण.
आता उद्या येवा.
राहू, तू धुंड आण, धुंड आण.
चला उद्या येवा.
चला झाला.
झाला आता उद्या येवा जा.
आता ताट घे.
बरोबर आहे.
विसरू घ्या.
असं ठेव ना, असं ठेव ना राज. बरोबर राहा. हा, असं.
गडगड करू नको.
काय नाही काय नाही.
वांग पडत नाही.
हे धुमसवू नको रे. लाकडा काढ, लाकडा काढ, लाकडा.
लग्नाची ऑर्डर घेऊ का आता? कॅटरचा बेस ना चालू होतो आपण कॅशियर राहावा.
अरे फडक्यावर घे गरम आता समजत नाही.
व्हेरी
हे बाकीच्यांनी बसून घ्या.
हे बघू शकता तुम्ही इथे सगळे कसे एकत्र एकजुटीने हे काम करून सगळं सामान रेडी करून ते बनवणं, एकमेकांना मदत करणं आणि त्याच्यानंतर मग हा असा प्रोग्रॅम क्रिएट होतो. किती मस्त वाटतंय बघा इथे. बाकीचे काही जण इथे बसलेत. आता काय मळ्यात आहे म्हणून जास्त दाखवू शकत नाही. वाडा वाडा.
कांदा ना खा.
कांदा नाही खाऊ, कांदा घाल.
होईल तेवढी खावा.
भावा दादा तो
माझ्याकडे धर.
पप्पू आका ना अपलोड करणार का? सगळ्यांचा पाठिंबा, सगळ्यांचा पाठिंबा. तू ब्लॉग बनवतो घर का म्हणतो
हो,
पायाला लागेल
अक्षय बस बस ग्लास काढूया.
मी Vlog घेतो तुमचा सगळ्यांचा.
हा ग्रेव्ही
ते ग्रेव्ही पण ठेवलेलं एक्स्ट्रा.
थांब देतो या.
कुस्करू नका
राज ते या घे ना हे आर्यन
कुठे
म्हणजे बाहेर पण फिरा
हो,
सगळ्यांची माहिती दे.
युवराज बिर्याणी
आता ए आमच्या जाव्याक जाव जाव्याक.
भावानो या जेवायला या.
बघा बघा
बाय. जेऊ घ्या जेऊ.
जेवू दे रे, जेवू दे त्याला आरामात.
याच्या बाजूकच मी वाचतो म्हणजे माका पण तेवढा
आता आमची जेवायची वेळ आहे.
भात थोडं घाला आणि पुढे जास्त घाल.
पाणी.
हा गाळ ना आता गा- थांब बाय बाय गाळते आता.
आई पुढे घाला.
जेवला.
कोणी कॉल केला?
नाही नाही हे ह्यो संपत नाही हा.
अरे
हे सूर्या तुका माहिती
अरे प्यायलो कधी इलो काय माहिती.
आपल्या घरात खाते
असं वडलंच ना काय बाहेर जात आहे.
मजद्याक गेलो मजद्याक मजद्याक गेलो मजद्याक.
कोण आहे तो मैको हा
हे माझं जेवण आहे, चिकन वगैरे.
बांगडे आणून हे त्यांका पीस दे रे.
घेतलं तुका काय वा तू झालाय.
काय नेता
ए सुरगे हात लाव. एका परत ह्या करून अरे एक एक ताट वरतीच घे.
अरे याची मग ती कोणाची?
माका गुंतवणूक झाला ती माझी नाही असा. ती
चिकन चढला पत्याक.
अरे फोन काय बॅटरी बॅटरी घेऊन जातो.
फोन माझ्यावर या.
माझी तकडे वरती असा ह्यो घालून गेलो.
कसं कसं
हा मामांची काय बाळाकान ढापल्या.
तुका चिकन चढला आता.
भोसडीच्या माका त्याच्यासारखी चप्पल वाटली म्हणून मी घालून दिलो. कोणी याची गाणं.
हो मारता ते.